नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी कमी साहित्यात चिकन बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी सर्वात आधी 3 पावशेर चिकन घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. इथे तुम्ही गावठी चिकन किंवा बॉयलर कोणतंही वापरू शकता. मी इथे बॉयलर चिकन वापरलेलं आहे आणि मस्त असं स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा धना पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा इथे मी बिर्याणी मसाला घालून घेणार आहे. तुम्ही याच ठिकाणी गरम मसाला सुद्धा वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हळद घालून घ्यायची आहे. 1 ते 1.5 चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि अगदी अर्धा चमचा मी यामध्ये घरगुती गरम मसाला घालून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये मी आता आलं, लसूण, हिरवी मिरची आणि पुदिना याची छान अशी पेस्ट करून घेतलेली होती, ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. पुदिना बिर्याणीमध्ये छान लागते, पुदिना नक्की घाला. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी छान असं घट्टसर दही वापरलेलं आहे, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. दही आपल्याला आंबट अजिबात वापरायचं नाही. दही घालून झालं की आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे मी मूठभर कोथिंबीर घालून घेणार आहे, छान अशी कट करून घेतलेली आहे. हे सर्व आता आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले आपल्या चिकनच्या पीसेसला व्यवस्थित असं लागले पाहिजे, असं छान आपल्याला हाताने किंवा चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून 20 मिनिटं मी असंच मॅरिनेशन करायला ठेवणार आहे. त्यानंतर इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ मी 2 तास छान असे भिजवून घेतलेले होते. इथे आता आपल्याला जितकं चिकन तितकेच मी इथे 3 पावशेर तांदूळ वापरलेले आहे, किंवा तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, चिकन जास्त आणि तांदूळ कमी असं सुद्धा करू शकता. इथे आता आपल्याला सर्वात आधी कुकरमध्ये 2 पळ्या तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. मसाल्यांमध्ये इथे तेजपान, जिरे, कलमी, लवंग आणि अख्खे मिरे मी घेतलेले आहे. हे सर्व मसाले तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी मोठ्या आकाराचे 5 कांदे छान असे उभे कट करून घेतलेले होते, ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. कांदे आपल्याला मस्त असे पातळ कट करायचे आहे, म्हणजे मस्त अशी आपली बिर्याणीची ग्रेव्ही बनवून तयार होते. इथे आता आपल्याला कांदे छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे, मस्त असे गुलाबी रंग होईपर्यंत.
इथे जी आपली ग्रेव्ही तयार होणार आहे ती कांद्यांपासूनच होते, म्हणून कांदे आपल्याला छान असे गोल्डन रंगावरती फ्राय करून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही इथे कांदे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बघू शकता तुम्ही इथे आता आपले कांदे छान असे गोल्डन रंगावरती फ्राय करून झालेले आहे. यामध्ये आता मॅरिनेशन करून घेतलेलं चिकन घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर सकाळी बिर्याणी बनवायची असेल तर तुम्ही हे चिकन रात्री मॅरिनेशन करून ठेवलं फ्रीजमध्ये तरी चालते. छान असं आपलं सॉफ्ट चिकन बनून तयार होते. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये हे चिकन घालून मस्त असं आपल्याला कांद्यांसोबत मिक्स करून घ्यायचं आहे. असंच मी इथे 2 मिनिटं मीडियम गॅसवर मस्त असं हे चिकन फ्राय करून घेणार आहे तेलावरती. इथे आता मी कुकरवर झाकण ठेवून चिकन 50% शिजवून घेणार आहे. बाकीचे 50% आपण नंतर शिजवणार आहोत. त्यानंतर इथे मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पुदिन्याचे पानं, जिरे आणि हिरवी वेलची घालून घ्यायची आहे. पाण्याला आपल्याला मस्त अशी दणदणून उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये भिजवून घेतलेले तांदूळ घालून घ्यायचे आहे. त्याआधी यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे भरून मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ यामध्ये आपल्याला व्यवस्थितच घालायचं आहे, कारण की आपण चाळणीमध्ये तांदूळ आपण नितळत ठेवायला लागतो तेव्हा आपलं थोडंसं पाण्यासोबत मीठ निघून जाते. त्यानंतर यामध्ये आपल्याला भिजवून घेतलेले तांदूळ घालून घ्यायचे आहे. तांदूळ आपल्याला छान अशी उकळीमध्ये घालायचे आहे, म्हणजे आपले तांदूळ लगेच शिजायला लागतात आणि छान असे मोकळा मोकळा भात बनून तयार होते. इथे आता मी मोठा गॅस करून तांदूळ छान असे 80% शिजवून घेणार आहे. बाकीचे तांदूळ आपण नंतर शिजवणार आहोत, जेव्हा आपण बिर्याणीला दम देऊ तेव्हा. इथे आता आपल्याला तांदूळ एकदा छान असे हलवून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला इथे आता आपल्याला एकदा हा भात हलवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला नेहमी नेहमी हा भात अजिबात हलवायचा नाही, नाहीतर आपले तांदूळ तुटतात. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला 1 चमचा भरून मी इथे तूप घालून घेणार आहे. तुपामुळे मस्त अशी आपले तांदूळ मोकळे मोकळे आणि मस्त असा सॉफ्ट भात बनून तयार होते. हे तांदूळ आता मी छान असे शिजवून घेणार आहे.
बघू शकता तुम्ही, इथे आता आपला तांदूळ छान असा 70% शिजलेला आहे. इथे आता आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि चाळणीमध्ये तांदूळ नितळत ठेवायचा आहे. तोपर्यंत आपलं इकडे चिकन सुद्धा छान असं शिजलेलं आहे. चिकन आपलं अर्धवट शिजलं की लगेचच आपल्याला इथे गॅस कमी करून घ्यायचा आहे. इथे मी आता मीडियम गॅस करणार आहे. हे सर्व आता आपल्याला मस्त असं हलवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असं आपल्या चिकनला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये जो आपण शिजवून घेतलेला भात होता तो लगेचच यामध्ये छान असा पसरवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर याच्या लेयर्स करायच्या असतील तर तुम्ही लेयर्स सुद्धा करू शकता. त्यानंतर इथे मी थोडासा हिरवा कलर घेतलेला आहे, तो यामध्ये आता आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर याला मी रेड सुद्धा कलर टाकणार आहे. कलर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, कलरमुळे छान दिसते बिर्याणी. त्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि अगदी थोडासा गरम मसाला मी यावरून घालून घेणार आहे. थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मी सिल्वर फॉईल पेपर घेतलेला आहे, तो मी छान असा कुकरला लावून घेणार आहे. यामुळे आपल्या बिर्याणीला मस्त असा दम बसते. त्यानंतर इथे मी आता गॅसवर लोखंडी तवा छान असा गरम करून घेतलेला आहे आणि त्यावर आपल्याला कुकर ठेवून घ्यायचा आहे. अगदी मीडियम गॅसवर आपल्याला या बिर्याणीला 20 मिनिटं छान असा दम देऊन घ्यायचा आहे. यावर असं घरातील कोणतंही जड वस्तू यावर मी ठेवून घेणार आहे. यामुळे आपल्या बिर्याणीची वाफ अजिबात बाहेर जाणार नाही. बघू शकता तुम्ही, 20 मिनिटांनंतर मस्त अशी आपली बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला बिर्याणी करून दाखवलेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी.